ठाणे स्टेशन परिसरातील बेशिस्त शिस्त लावण्यासाठी ठाणे प्रादेशिक परिवहन विभाग आणि वाहतूक पोलीस रस्त्यावर प्रवाशांना सुखद अनुभव येत असून बेशिस्त रिक्षाचालकांना मात्र चाप बसला आहे प्रवासी सांगेल तिथे भाडं घेऊन जाणे रिक्षाचालकांना बंधनकारक असेल भाडं नाकारल्यास कडक कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त डॉक्टर विनय कुमार राठोड यांनी दिला आहे आमदार निरंजन डावखे यांनी बेशिस्त रिक्षा चालकांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी केली होती त्यानुसार प्रादेशिक परिवहन अधिकारी वाहतूक विभाग पोलीस अधिकारी आणि रिक्षा चालक युनियनच्या चा पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन प्रवाशांच्या हिताची नियमावली तयार करण्यात आली आहे त्यांचे पालन रिक्षाचालकांनी करावे अशा सूचना देण्यात आल्या आहेत या निर्णयामुळे प्रवाशांमधून समाधान व्यक्त होत आहे ठाणे रेल्वे स्थानकातून रोज सुमारे सहा लाखांहून अधिक प्रवासी रेल्वेने प्रवास करतात या ठिकाणी येणार जाण्यासाठी प्रवासी मोठ्या प्रमाणामध्ये रिक्षाचा वापर करत असतात याचा गैरफायदा घेत बहुतांश रिक्षा, चा रिक्षा चालक अडकलेल्या प्रवाशांच्या मजबुरीचा फायदा घेत मनमानी भाडे आकारतात जवळचे भाडे नाकारतात मीटर प्रमाणे भाडे न घेता जास्त भाडे वसूल करतात नियमपक्ष जास्त प्रवाशांची वाहतूक करतात वाहतूक विभागाने ठरवून दिलेल्या रांगेत न उभे राहता रांगेच्या बाहेर रिक्षा उभी करून स्थानकामधून आवाज देऊन प्रवासी घेऊन जातात

এখন কাচ লোক আমি আজি আছো লাগে আমি কলবেলি চালুক ৰক্ষা তেনে আজি চলাই আমি উমেন চণস্ত আমি ইচ্ছা এইবোৰ আমাৰ মানুহে চাগে নাই আমি আমি i'm